जगद्गुरू, विश्वनेता, मानवजातीचे उपकारक प्रेषित मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी आयशा मातेशी जो विवाह केलेला आहे तो विवाह लोक असे म्हणतात, त्यांना गैरसम समज झालेली आहे. ते म्हणतात की सहा वर्ष किंवा नऊ वर्षात त्यांचा विवाह झालेला आहे. हे खोटं आधारावर आहे. प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा विवाह आयशा मातेशी हो झालेला आहे एकोणीस वर्षात आणि दोन वर्षानंतर त्यांची विदाई झाली, म्हणजे ती एकवीस वर्षाची होती. माता आयशेने लोकांना सांगितलेलं आहे की माझा विवाह झाला तेव्हा मी तीस आता आशर म्हणजे एकोणीस वर्षाची होती. त्यांच्याशी ऐकणारे लोकांनी पुढे दुसऱ्या लोकांना तीस आता म्हणजे नऊ असं सांगितले, कारण त्यांचे जे समोर लोक होते ते बुद्धिमान होते, ते स्वतः आपोआप समजू शकत होते की तीस आता म्हणजे तीस आता आशार आहे. उदाहरण असं आहे की जो कोणाला जर आपण विचारील की तुमचं ॲडमिशन कधी झालं, तो बोलणार ट्वेंटी टूमध्ये, आणि तुम्ही पास कधी होणार, तो म्हणणार फायमध्ये. तर ट्वेंटी त्यांनी वगळलं. प्रत्येक भाषेत असं काही व्यवस्था असते की काही शब्द वगळण्यात येतात, कारण समोर ऐकणारा त्याला आपोआप समजून जातो. तर ट्वेंटी त्यांनी वगळलं तरीही आपल्याला समजलं की ट्वेंटी फाय त्याला बोलायचं आहे. असंच आयशा मातेने तीस आता आशार म्हणजे एकोणीस बोलले होते, पण लोकांनी आता आम्हाला ग गैरसमज झालेली आहे आणि लोक त्याला नऊ असं समजतात. असं काय नाही. माता आयशा यांच्याशी प्रेषित मोहम्मद सल्लमने विवाह केला. त्याचा एक उद्देश असा पण आहे की त्यांच्या निधनानंतर पंचेचाळीस वर्ष ती जीवित राहिली आणि त्यांनी हजारो स्त्रियांना आणि पुरुषांना कुराणाची शिकवण दिलेली आहे. धन्यवाद.